Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आपण आहोत ठाणे शहरामध्ये. ठाणे शहरातील सिद्धिविनायक मंदिर कोपरीतील असणारं नातू परांजपे, ज्या ठिकाणी आपण गेटच्या बाहेरला आपण दृश्य बघतोय. कोपरीच्या विविध भागामध्ये कचऱ्याचं साम्राज्य आहे. गेले 4 दिवसापासून गाडी आहे, कचऱ्याच्या गाड्या उचलणाऱ्या गाड्या ठप्प झालेल्या आहेत. तर हे सगळं ठप्प का झालेलं आहे? एकीकडे दोन प्रश्न सर्वात मोठे उभे राहिलेले आहेत की इथला ठेकेदार आणि पालिकेतले अधिकारी तुपाशी आहेत, पण मात्र कर्मचारी आहे जो कचरा गोळा करणारा वर्ग आहे तो मात्र उपाशी आहे. आणि त्यामुळं गेले 3 महिने 4 महिने मात्र ह्या लोकांचा पगार दिलेला नाही, त्यामुळं कर्मचारी कामावर येत नाहीये. दुसरा सर्वात मोठा जो प्रश्न माझ्या पाठीमागे आपण जर बघाल तर दुर्गंधीचं साम्राज्य अशा प्रकारे पसरलेलं आहे या संपूर्ण नातू परांजपे परिसरामध्ये. सर्व राहणाऱ्या बाजूला मेडिकल आहे, वेगवेगळे दुकान आहेत आणि त्यामुळं अनेक लोकांना याच्या मरण आणि नरक यातना भोगायला लागतात. मात्र ठाणे महानगरपालिका याकडे गांभीर्य का लक्ष देत नाही? ठाणे महानगरपालिका राजरोसपणे तुमच्या आमच्या टॅक्स कर रूपामध्ये पैसे घेतोय, पण तरी देखील मात्र आरोग्य लोकांचं सर्वसामान्यांचं धोक्यात येते आणि त्या अनुषंगानं आपण या ठिकाणी पोहोचलोय. अनेक लोकांच्या मनात भाव काय जाणून घेऊया. ज्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य आणि दुर्गंधीचं साम्राज्य आहे त्या ठिकाणी अनेक या ठिकाणी छोटे मोठे व्यवसाय आहेत, त्यावर आपला उदरनिर्वाह चालतो. माझ्याबरोबर या ठिकाणी आपण बघाल हे काकांचं चपलाचं दुकान आहे. काका, ह्या गोष्टीचा काय त्रास होतो?
इथे बघा, सफाईची खास परेशानी आहे. इथे कचऱ्याचे ढेर लागलेले आहे, मच्छर खूप होते. गाडी पण इथे लागते तर गाडी दिवसभर अख्खे दिवस इथे उभे राहते ते. माझी दुकानाच्या समोर पण इथे कचऱ्याचे पण आणि इथे एवढे म्हणजे नेता लोक
त्यामुळं काय त्रास होतो श्वसनाला? काय
इथे मच्छरचे त्रास होते, गंदगी होती, वास येते. आम्ही हार्ट पेशंट आहे, तर आम्हाला जास्तीच प्रॉब्लेम होते.
दीदी, आपण मेडिकलचं काम करता, या ठिकाणी अनेक दवा विकली जाते, पण मात्र इथं बाजूलाच आपल्याला कचऱ्याचं साम्राज्य आहे, त्यामुळं अतिशय दुर्गंधी पसरलेलं आहे. आपलं दुकान आहे इथे, आपल्याला काय वाटतं?
बाकी कुछ नहीं, 3-4 दिन हो गया, मैं भी देख रही हूँ इधर कचरा वगैरह सब है और सोसाइटी वाले कस्टमर तो हमको ही बोलेंगे, पास में है ना मेडिकल हॉस्पिटल वगैरह, तो इससे अच्छा।
काका, आपण दररोज सकाळी येत असता इथं नातोला सोडण्यासाठी, काय या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो?
बरोबर आहे. हो, दररोज सकाळला हे बघितल्यानंतर दुःख, खूप दुःख होतं. हे सगळं बघितल्यानंतर काय म्युन्सिपाल्टी करते तरी काय, हा प्रश्नच होतो ना शेवटी.
काय वाटतं कधी कधी आपण एक मतदार राजा आहे, ज्यावेळी आपलं अमोल मत आपण ज्यावेळी पदरात घालतो,
हा हो महाराज, दुःख. आणि कोणाला, किती लोकांना बोलायचं, कोण ऐकत नाही. कामगार तरी काय ऐकणार ना, मला पगारच नाही मिळत असेल तर काय करणार ते सुद्धा. अशी परिस्थिती आहे. पण बघवत नाही सगळं दृश्य बघताय ना. आणि चांगली चांगली लोक इथे राहतात जातात, पण काय त्याचा उपयोग शून्य आहे ना.
वास्तवतेचं भयान रूप आहे ते आपल्याला कोपरीमध्ये बघायला मिळतंय. त्याचबरोबर अनेक छोटे मोठे जे व्यवसाय ते आपल्याला इथं बघायला मिळत आहे, पण मात्र खऱ्या अर्थानं यावरती कुठलीही प्रतिक्रिया किंवा कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी अनेक राजकारणात विविध कार्यकर्ते आहेत, मात्र इथं पोचले जात नाहीत.
चला.
कोपरीमध्ये अशा प्रकारच्या ज्या घटना घडत राहत आहेत, पण बॅनरबाजी आणि त्याचबरोबर प्रत्येकाला मोठं करण्यामध्ये लोक व्यस्त आहेत, पण मात्र खऱ्या अर्थानं लोकांचा प्रश्न ऐरणीवर असतात तर त्याकडे गांभीर्य दिलं जात नाही.
ठाणे महानगरपालिकेतले ठेकेदार आहेत, त्याचबरोबर अनेक अधिकारी आहेत, हे पॉकेट आणि वजनाखाली दबून गेले, त्यामुळं कोपरीकरांचा आवाज ऐकण्यासाठी कोणाला वेळ नाहीये. कोपरीमध्ये नव्हता, कोपरीच्या विविध भागामध्ये अशा प्रकारे कचऱ्याचा खच पडलेला आहे आणि त्यामुळं कोपरीच्या विविध भागामध्ये मात्र कचऱ्याचं साम्राज्य, दुर्गंधीचं साम्राज्य पसरले असताना इथले लोकप्रतिनिधी आणि अनेक विविध सामाजिक विविध क्षेत्रात काम करणारी लोक नक्की करतायत काय? तर मित्रांनो, दिखावा करण्यापेक्षा कोपरीकरांचं दुःख दिसेल का? कोपरीतल्या लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदना आपल्याला कळतील का? हा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, कोपरी.